सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क 8803363738.
पलूस येथील पवार पाझर तलाव फोडण्याचा प्रयत्न, प्रशासनाकडून पंचनामा. पलूस नगर परिषद हद्दीतील पवारांच्या मालकीचा पाझर तलाव अज्ञातांकडून फोडण्याचा प्रयत्न झाल्याची घटना घडली आहे. ही घटना 28/8/2025 रोजी सायंकाळी 5 ते 6 वाजता मागासवर्गीय मुलींच्या वसतिगृहाच्या पाठीमागील बाजूस घडली. या घटनेमुळे स्थानिक नागरिकांमध्ये चिंतेचे वातावरण पसरलं आहे. या तलावाला पाणी आरफळ योजनेतून येतं आणि त्यामधून इंगळे पाझर तलावात पाणी सोडले जाते, जेणेकरून पलूस शहरातील मध्यवर्ती गावतळे भरून घेतलं जातं. पवार पाझर तलाव आणि इंगळे पाझर तलाव या दोन्हीवर पलूस शहरातील साधारण अर्ध्या भागातील बोर, विहिरी आणि शेती अवलंबून आहे. सदरचा तलाव फोडण्याचा प्रयत्न झाल्याची लेखी तक्रार तहसीलदार यांच्याकडे करण्यात आली. त्यानंतर आज सदर जागेचा पंचनामा पलूसचे मंडलाधिकारी वाल्मिकी कोळी, तलाठी चिपरे आणि कोतवाल नवनाथ सिसाळ यांच्या उपस्थितीत करण्यात आला. पंचनाम्याचा अहवाल तहसीलदारांना सादर करण्यात आला. यावेळी नगरसेवक दिलीप जाधव, तानाजी पवार, लखन पवार, दीपक इंगळे, विशाल कोळी, सम्राट सिसाळ, बंडा पवार, किरण पवार, रामचंद्र पवार, किसन ढमाल, दत्तात्रय पवार, संतोष पवार, यशवंत पवार, अमोल पवार आदींसह स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. नागरिकांनी या घटनेचा निषेध करत असे कृत्य करणाऱ्यांवर लवकरात लवकर कायदेशीर कारवाई करण्याची मागणी केली आहे.